आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यात खून, दरोडे, मारामारी, चोरी अशा घटना थांबता थांबेना. काही ठिकाणी तर पोलीस प्रशासनही हतबल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहेत. एक नाशिक जिल्ह्यातील घोटी या परिसरात मन हेलावून टाकणारी घटना सीसीटीव्हीच्या माध्यमातून समोर आली आहे. ती म्हणजे टवाळखोरीने पुन्हा डोके वर काढण्याचे चित्र बघायला मिळते. एकीकडे खुनाच्या घटना थांबता थांबेना, तर दुसरीकडे घोटीमध्ये कोयता गँगची दहशत बघायला मिळत आहे. घोटीतील दीपाली बार अँड रेस्टॉरंटमध्ये ऋषिकेश नामक युवक आला असता हॉटेल मालक धनंजय भोसले यांनी आमच्या हॉटेलवर परत येऊ नको असे सांगितल्याचा राग मनात धरून ऋषिकेश याने त्याचे पाच ते सहा साथीदार बोलवून लोखंडी रॉड, कोयता, हातात धारदार शस्त्रे घेऊन भोसले यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हॉटेलमधील साहित्याची तोडफोड करत वाहनांची देखील तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या घटनेमुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. या कोयता गँगची लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून तसेच हॉटेल व्यावसायिकांकडून होत आहे. या प्रकरणी घोटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास घोटी पोलीस करत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.